ठोमसे गणेवाडी येथे दोनशे जंगली झाडांचे वृक्षारोपण. सातारा मित्र मंडळ सांगवी, नवी सांगवी, पिंपळे गुरव पुणे यांच्या वतीने सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील ठोमसे गणेवाडी या गावात दोनशे जंगली झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमासाठी सातारा मित्र मंडळाचे अध्यक्ष व ठोमसे गावचे सुपुत्र माननीय शिवाजीराव माने, आदर्श मुख्याध्यापक कार्याध्यक्ष माननीय संजय चव्हाण, तसेच सचिव माननीय सोमनाथ कोरे व मराठवाडा जनविकास संघ पिंपळे गुरवचे अध्यक्ष व वृक्षमित्र माननीय अरुण पवार यांचे विशेष सहकार्य लाभले व श्री त्र्यंबकेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई व ग्रामपंचायत ग्रामस्थ गणेवाडी यांच्या विशेष प्रयत्नांनी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम यशस्वी झाला. या कार्यक्रमासाठी श्री त्र्यंबकेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई व गणेवाडी ग्रामस्थ यांनी मोलाचे सहकार्य केले. ठोमसे गावचे आदर्श सरपंच माननीय राजू कदम, त्र्यंबकेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई उपाध्यक्ष श्री बाबुराव कदम, श्री अरविंद कदम, श्री अशोक कोळी ग्रामसेवक, तसेच श्री लक्ष्मण काटकर मामा, तसेच श्री प्रताप कदम, श्री हेमंत कदम, श्री सुरेश कदम, श्री महेश माने, श्री त्र्यंबकेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक, महिला व गणेवाडी ग्रामस्थ यांचे मोलाची मदत झाली.